Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरी आणि दोघेही अंगठी शोधण्याचा कार्यक्रम जो आहे तो खेळ खेळत असतात आणि दोन्ही वेळेस आता ईश्वरीनेच अंगठी त्या गुलाबाच्या पाण्यातून काढलेली असते. तेव्हा ईश्वरी ती अंगठी काढते आणि अर्णवला दाखवते. आता अंजली खूप खुश होते, ही नम्रताही खूप खुश होते. त्यावेळेस इकडे आता अंजली बोलते की बघ अर्णव दादा, दोन्ही वेळेस आपली ईश्वरी जिंकली, आता राऊंड 3 आहे बरं का, आता अर्णव तूच ही अंगठी काढली पाहिजे असं पण इकडे अंजलीही बोलत असते. मामाही म्हणतात की अर्णव तूच जिंकला पाहिजेच बरं का. तर ईश्वरी ही अर्णवकडे बघते आणि त्या पाण्यामध्ये ती अंगठी शोधत असते. अर्णवही ती अंगठी शोधत असतो. आकाश पुन्हा या अर्णवला दादा शोध पटकन असं म्हणत असतो. आजी आणि मामी समोर बसलेले असतात. आता अर्णवने ती अंगठी जी आहे ती शोधून हातामध्ये या ईश्वरीला दाखवलेली असते. आता मामा लगेच बोलतात की क्या बात है असे म्हणत खूप टाळ्या वाजवत असतात. इकडे नम्रता चहा घेत असते. मामींचा चेहरा अगदी बघण्यासारखा झालेला असतो. आता ती अंगठी पुन्हा अर्णव या अंजलीच्या हातात देतो. अंजली लगेच बोलते की आता 4 राऊंड आहे बरं का, आता शोधा दोघेजण ही अंगठी आणि बघू कुणाच्या हाती लागते ती. आता पुन्हा दोघेही ती अंगठी शोधत असतात. त्या अर्णवला ईश्वरीच्या ऑफिसमधील सर्व आठवणी आठवत असतात. त्यानंतर त्या पाण्यामध्ये ईश्वरी आणि अर्णव दोघेही अंगठी शोधता शोधता एकमेकांचा हात पकडतात आणि एकमेकांकडे बघत राहतात. आता तेवढ्यात आकाश बोलतो की दादा अरे अंगठी शोधायची आई, हात नाही पकडायचा असं अर्णवला हा आकाश बोलत असतो. आणि अर्णव आता लगेच या ईश्वरीचा हात जो पकडलेला असतो तो सोडून देतो आणि ईश्वरी पुन्हा त्या पाण्यामध्ये ती अंगठी शोधू लागते. नम्रताही बघत असते आणि तेवढ्यामध्ये अर्णव ईश्वरीकडे बघत असतो. पुन्हा ती अंगठी आपली ईश्वरीच काढते आणि ईश्वरीच पुन्हा ती अंगठी सर्वांसमोर या अर्णवला काढून दाखवते. अर्णवही पुन्हा ईश्वरीकडेच बघत राहतो. आता ही अंजली तर खूप मोठमोठ्याने टाळ्या वाजवते, नम्रता आकाशही टाळ्या वाजवत असतात. मामी तर लगेच डोक्यालाच हात लावतात. आता अंजली लगेच बोलते की आता हा जो गेम आहे तो पूर्णपणे या ईश्वरीने जिंकला आहे, त्यामुळे आता आयुष्यभर या चिंटूला सर्व ईश्वरीचंच ऐकावं लागणार असंही अंजली जेव्हा सर्वांसमोर बोलते तेव्हा हा आकाशही बघत असतो आणि आजीला मात्र ईश्वरीचा खूप राग येत असतो. त्यानंतर इकडे आकाश बोलतो की बघ दादा, ईश्वरी जिंकली. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की नाही, आता सर्व काही ईश्वरीच्याच मनासारखं होईल, ती जिंकली त्यात काही प्रॉब्लेम नाही माझा असं पण इकडे हा अर्णव जो आहे तो सर्वांना बोलत असतो. त्यानंतर अंजली बोलते की आता हे पाणी जे आहे ना या भांड्यातील सर्व पाणी तू ईश्वरीच्या डोक्यावरती टाकायचं. आता अर्णव बोलतो की काय बोलतेस ताई तू, तर इकडे ही अंजली बोलते की हो, तिच्याच डोक्यावर टाकायचं.
जशी प्रथा आहे तसं तर करावंच लागणार ना. तेव्हा आता ईश्वरी लगेच बोलते की काय आता हे सर्व पाणी माझ्या डोक्यावर टाकणार आणि आता तर याला मौकाच मिळाला मला त्रास देण्याचा, असंही ईश्वरी आपल्या मनाशी बोलत असते. अंजली खूप खुश होऊन या ईश्वरीकडे बघत राहते. मामाही थोडे टेन्शनमध्ये येतात, परंतु आता अर्णव बोलतो की कसं पाणी हे ईश्वरीच्या डोक्यावर टाकणार. त्यावेळेस तिकडे ईश्वरीसुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेली असते, ती त्या पाण्याकडेच बघत राहते. त्यानंतर आता अर्णव उठतो आणि ते पाणी जे आहे ते सर्व ते भांडं हातामध्ये घेऊ लागतो आणि ईश्वरी आता थोडीशी टेन्शनमध्येच आलेली असते, कारण पूर्ण पाणी जे आहे ते ईश्वरीच्या अंगावर टाकायचं असतं. तिला खूप भीती वाटत असते एवढं पाणी आपल्या अंगावर पडणार अशी, त्यामुळे ती टेन्शनमध्येच असते. अंजली या ईश्वरीला बोलते की ईश्वरी झाली का रेडी तू मग? तर आता ईश्वरी काहीच बोलायला तयार नसते. आकाश लगेच बोलतो की वा, आत्तापासूनच दादा आता बायकोचं ऐकायला लागलं बरं का आपल्या, असं पण हा आकाश बोलत असतो. तर इकडे आजी तर खूप रागाने बघत असतात, मामी बघत असतात. तेवढ्यामध्ये मामा लगेच बोलतात की याला म्हणतात बायकोवरचं प्रेम, वल्लरी बरोबर आहे की नाही, असं पण मामा वल्लरीजवळ जाऊन बसतात आणि बोलत असतात. आता इकडे वल्लरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की आता तर तू घरात आली आहेस, गाठ आहे माझ्याशी लक्षात असू दे, असं पण इकडे ही वल्लरी आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता आजी जी आहे ती रूममध्ये जाते. आजी रूममध्ये जाते आणि गुरुजींना कॉल करते. ती बोलते की गुरुजी तुम्ही तर बोलले होतात की संकट येईल, परंतु त्यावर काही मार्ग उपाय सांगा ना. तर आता इकडे ही आजी जी आहे ती गुरुजींशी बोलत असते. दुसरीकडे तेवढ्यामध्ये नम्रता जी आहे ती नम्रता आजीकडे येते. अंजली बोलते की अगं नम्रता तुझी भेट घ्यायला आली आहे बघ. तर इकडे आजी बोलते की तुझी बहीण जी आहे ना ती ह्या घरात लग्न करून आलेली आहे, हे मला नाही पटलं, हे माझ्या मनाच्या विरोधात झालंय सर्व, असं आजी जी आहे ती या नम्रताला बोलत असते. त्यानंतर इकडे नम्रता लगेच बोलते की आमची इशू खूप चांगली आहे तशी, फक्त तुमची आशीर्वाद तिच्या पाठीशी असू द्या. तेव्हा इकडे आजी बोलते की नाही नाही, मी कधीच हे करू शकत नाही आहे, असं पण ही आजी जेव्हा नम्रताला सांगत असते तेव्हा अंजलीला खूप वाईट वाटत असतं. नम्रता बोलते की आमची इशू एक ना एक दिवस नक्कीच तुमचं मन जिंकणार, बघा तुम्ही काय होतं ते. तर अंजली बोलते की जाऊ दे आजी, दे राग सोडून, जाऊ दे, जे घडलं ते सोडून दे, आता ईश्वरीला तू नाकारलं तर कसं होईल, असं पण इकडे ही अंजली बोलत असते. कधी ना कधी आपल्या अर्णवला बाळ होईल, तुझा पंती पंतू काही ना काही होईल, मग तू असं वागणार आहेस का, असं पण अंजली बोलत असते. त्यानंतर नम्रता ही लगेच तेथून जाते. नम्रता इकडे बाहेर येते. आकाश तिच्याशी गप्पा मारत असतो. तेवढ्यामध्ये मामी ज्या आहेत त्या आकाशकडे बघतात आणि तिथे दरवाजामध्ये उभं राहून त्यांच्याकडे बघत राहतात. इकडे अर्णव आतमध्ये असतो. आकाश आणि नम्रता ज्या आहेत ते दोघे एकमेकांशी बोलत असतात.
तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की दादा आणि ईश्वरी दोघे एकमेकांसाठी खूप परफेक्ट आहे, ते नक्कीच एकमेकांना सांभाळून घेतील, काही प्रॉब्लेम नाही, असं पण इकडे आकाश जो आहे तो बोलत असतो. तेवढ्यामध्ये मामी जी आहे ती लगेच बोलते की हिची लायकी आहे का या घरात यायची? आता बहिणीच्या पावलावर पाऊल ठेवून ही पण या घरात घुसणार आहेस की काय, असं मामी आपल्या मनाशी बोलत असते. त्यावेळेस इकडे आपली नम्रता जी आहे ती या आकाशला बोलते की आमच्या इशूला हे सर्व नवीन आहे, तुम्ही प्लीज तिला सांभाळून घ्या, मला तिची खूप काळजी आहे हो, असं पण ही नम्रता जी आहे ती आपल्या ह्या आकाशला बोलत असते. आकाश बोलतो की ईश्वरी फक्त माझी इतक्या दिवस मैत्रीण होती, आता माझी वहिनी झालेली आहे, असं पण इकडे आकाश बोलत असतो. आता तू माझी मेवणी, अर्णवची जर तू मेवणी लागत असेल तर तू माझीच मेवणी लागणार ना, असं हा आकाश जो आहे तो या नम्रताला बोलत असतो. आणि मला नक्कीच आपलं नातं बदलायला आवडेल बरं का, असं पण आकाश बोलत असतो. तेवढ्यामध्ये ईश्वरी तिथे येते. ईश्वरी ही आपल्या या नम्रताला बोलते की बाबांची काळजी घे, बाबांची औषधं वेळेवर देत जा, आईलाही सांग की काळजी करू नको आणि आत्यांनाही सांग की चिडचिड करू नको, नाहीतर दम्याचा त्रास वाढेल, असंही ईश्वरी जी आहे ती आपल्या नम्रताला बोलत असते. तेव्हा आकाश बघत असतो. त्यावेळेस नम्रता बोलते की मी अजून थोडा वेळ इथेच थांबते, तुला अजून काही गोष्टी आठवतील मग तू बरोबर सांगशील मला, असं नम्रता ही या ईश्वरीला बोलते. तर ईश्वरी थोडीशी हसते. त्यावेळेस इकडे नम्रता बोलते की तू मोठी बहीण आहेस की मी मोठी आहे हेच मला कळत नाही आहे, असंही नम्रता ईश्वरीला बोलते. त्यानंतर आकाश त्यांच्या दोघींकडे बघत हसत असतो. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की मी येऊ का तुझ्यासोबत? आता इकडे ही नम्रता बोलते की वेडी आहेस का ईश्वरी तू? तेवढ्यात आता अर्णव जो आहे अर्णव दरवाजामध्ये येतो आणि दोन्ही बहिणींकडे बघत राहतो. ईश्वरी आणि नम्रता दोघी एकमेकींच्या मिठीत पडलेल्या असतात आणि आकाशही जवळ उभा असतो. तेवढ्यामध्ये ही नम्रता बघते पाठीमागून अर्णव सर आलेत म्हणून. ती लगेच ईशूला बोलते की ईशू चल निघते मी. त्यावेळेस इकडे ईश्वरी तिथे जवळ उभी असते तर नम्रता लगेच या आपल्या अर्णवला बोलते की जीजू माझ्या बहिणीची काळजी घ्या बरं का. तर इकडे हो अर्णव हो असं बोलतो. तेवढ्यामध्ये आकाश बोलतो की चल मी तुला ड्रॉप करायला येतो नम्रता. तेवढ्यामध्ये अर्णव लगेच बघतो. आता ही नम्रता बोलते की नाही आकाश सर मी जाते. तेव्हा आकाश बोलतो की माझं तिकडे काम आहे येतो मी. अर्णव लगेच बोलतो की तुझं तिकडे काय काम आहे? तेव्हा आकाश बोलतो की अरे माझं महत्त्वाचं काम आहे. तेव्हा अर्णव बोलतो की बरं जा नम्रता जा त्याच्याबरोबर, असं पण इकडे अर्णव या नम्रताला बोलतो. आता नम्रता आणि आकाश दोघेही एका गाडीमध्ये बसतात आणि दोघेही तेथून जातात. आपली इशू त्यांच्याकडे बघत राहते. दुसरीकडे हा राकेश जो आहे तो फोनवर बोलत असतो. तो समोरच्या व्यक्तीला बोलत असतो की मी 2च दिवसात तुमचे सर्व पैसे पेड करतो. मी जर तुमचे पैसे 2 दिवसात पेड केले नाही तर माझा जीव घ्या तुम्ही. फक्त 2 दिवसांचा अवधी मागतो मी तुमच्यासाठी. मी सर्व पैसे तुमचे 2 दिवसात देऊन टाकेल, असं राकेश जो आहे तो फोनवर बोलत असतो आणि त्याच्या हातामध्ये ड्रिंकचा ग्लास असतो.
राकेश जो आहे तो फोन ठेवतो आणि आपल्या मनाशी बोलतो की अर्णव राजे शिर्के, तू माझी सर्व मेहनत जी आहे इतके दिवस केलेली वाया घातलेली आहे. आता मी असा तसा शांत बसणार नाही, बघ मी आता काय करतो तर. असं पण हा राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो आणि तयार राहतो आता काय होईल त्या परिस्थितीला, असं पण हा राकेश बोलतो आणि पुन्हा दारू पिऊ लागतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आता ही आपली ईश्वरी जी आहे ती कपाटामध्ये आपल्या बॅगमधील साड्या ज्या आहेत त्या हळूहळू ठेवत असते आणि अर्णव तिथेच असतो. ईश्वरी जी आहे ती तिच्या साड्या ज्या आहेत त्या कपाटाच्या अगदी वरच्या कप्प्यामध्ये ठेवत असते आणि तिचा हातच पुरत नसतो, तरी ती हळूहळू पाय वर करत त्या साड्या ठेवत असते आणि अर्णव ही सर्व मजा तिची बघत असतो. तर इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की काही हेल्प करू का? तर इकडे ईश्वरी बोलते की काही गरज नाही, माझ्या साड्या लावून झाल्यात आता. आता अर्णव आणि ईश्वरी दोघे एकमेकांकडे बघत राहतात. आता ईश्वरी जी आहे ती इकडे साईडला येते. त्यानंतर ईश्वरीला एक आपली जी काही सुटकेस आहे ती आता वरती ठेवायची असते, परंतु तिला आता वरती उभं कसं राहायचं हा प्रश्न पडलेला असतो. समोर एक स्टूल असतो, तो स्टूल आता ती कपाटासमोर ठेवते आणि त्यावरती उभी राहणार असते आणि अर्णव आता तिची चांगलीच मजा बघत असतो. त्यानंतर ईश्वरी आता ती सुटकेस जी आहे ती वरती ठेवण्यासाठी जाते आणि जो काही स्टूल आहे तो सरकतो आणि अर्णवच्याही लक्षात येतं, तो पटकन समोर जातो आणि तिला मिठीत घेतो. तेव्हा ईश्वरी आता अर्णवच्या मिठीत आलेली असते आणि अर्णव ईश्वरी दोघे एकमेकांच्या मिठीत येऊन दोघे एकमेकांकडे बघत असतात. त्यानंतर ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते की सर तुम्ही मला उचलून का घेतलं? आता अर्णव बोलतो की तू पडायला लागली म्हणून घेतलं. ती बोलते की काही गरज नव्हती. आता अर्णव लगेच तिला सोडून देतो आणि ती खालच्या खाली पडून जाते. आता जेव्हा ईश्वरी खाली पडते तेव्हा अर्णव ईश्वरीला बोलतो की आता आता बरं वाटलं ना? तेव्हा आता ईश्वरी जी आहे ती अर्णवकडे बघत राहते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.